नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी इंग्लिश वोकॅब्युलरीमध्येच, म्हणजेच मराठी इंग्रजी शब्दार्थ, जे की आपण the Indian express आणि लोकमत टाइम्स या महत्त्वाच्या न्यूजपेपरमधील घेतलेले आहे. चला तर सुरू करूया आजचा भाग. डेलिगेट्स. डेलिगेट्स म्हणजे प्रतिनिधी. लॅश. लॅश म्हणजे फटके किंवा फटके मारणे. स्टक. स्टक म्हणजे अडकलेले. फ्लडिंग. फ्लडिंग म्हणजे पूर. प्रिकॉशन्स. प्रिकॉशन्स म्हणजे सावधगिरी किंवा खबरदारी. डिझास्टर. डिझास्टर म्हणजे आपत्ती. क्रायसिस. क्रायसिस म्हणजे एखादे मोठे संकट. मोबलाइज. मोबलाइज म्हणजे एकत्र करणे. इंडिव्हिज्युअल. इंडिव्हिज्युअल म्हणजे वैयक्तिक. ग्रीम. ग्रीम म्हणजे गंभीर. टेरिबल. टेरिबल म्हणजे भयानक किंवा भयंकर. कोऑर्डिनेशन. कोऑर्डिनेशन म्हणजे समन्वय. वेवर. वेवर म्हणजे माफी मागणे किंवा माफी. हॅवक. हॅवक म्हणजे कहर किंवा अनर्थ. ल्युनॅटिक. ल्युनॅटिक म्हणजे वेडे किंवा पागल. अप्लॉस. अप्लॉस म्हणजे टाळ्या वाजवणे किंवा वाहवाह करणे. क्रुशियल. क्रुशियल म्हणजे निर्णायक किंवा महत्त्वपूर्ण. मिस्टिकल. मिस्टिकल म्हणजे गूढ किंवा एखादे रहस्य. ॲटमॉस्फिअर. ॲटमॉस्फिअर म्हणजे वातावरण. इंटरमिटेंट. इंटरमिटेंट म्हणजे अधूनमधून. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे आणि आत्तापर्यंत आलेले सगळे व्हिडिओ तुम्हाला लगेचच दिसतील. धन्यवाद मित्रांनो.